नमस्कार, आपण आता कनोली गावामध्ये, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आता आपल्याला विश्वास पटणार नाही, एका एकरामध्ये यांनी एक हजार झाडं बसवलेली आहेत. ही झाडाची उंची, ही छाटणी झालेली झाडे आणि हे बिगर छाटणी झालेली झाडे. उंची जवळजवळ दहा ते बारा तेरा फुटापर्यंत झाडे, पण छाटणीनंतर ते सात आठ दहा फुटापर्यंत आपलं मेंटेन होतं. तर नमस्कार, आपलं एकदा नाव सांगा पूर्ण.
ज्ञानेश्वर रखमा वरपे, माऊली, कनोली आणि व्यवसाय शेती.
बरोबर. व्यवसाय शेती आणि खूप मार्गदर्शक पण आहेत आणि डाळिंबातले किंग म्हणता येईल, कारण यांचा हा प्लॉट हा जो एक हजार झाडांचा तो दुसऱ्या वर्षाचा आहे, बरोबर?
दहा वर्ष. हो, दुसऱ्या वर्षाचा.
आणि अजून एक प्लॉट तो किती येतो?
तो तिसऱ्या वर्षाचा आहे.
तो किती झाड आहे तिकडं?
त्याच्यात एक हजार साठ आहे.
एक हजार साठ झाड आहे.
हो, साडेनऊ फुटात.
आणि तो जु जुना बाग किती येतो?
अं, जुना बाग दीड एकर आहे आपला तो.
तो किती वर्षाचा?
तो बारा वर्ष आहे त्याला.
बरोबर. आता ही तुम्हाला काळ्या मातीत आहे, पूर्ण ब्लॅक सॉइल आहे, हे पूर्ण काळ्या मातीत आहे.
हा.
आपण म्हणतो की काळ्या मातीमध्ये चौदा बाय दहाच्या लागण्यात सुद्धा लोक घाबरतात, बरोबर?
घाबरतात. बरोबर.
तर आपण ही एक हजार झाडं काळ्या मातीमध्ये बसवायची संकल्पना कशी आली आणि उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला मागचे अनुभव कसे आले, तेवढे फक्त एकदा हे शेअर करा.
हो. हा. आता ही संकल्पना असं आहे, आमचे मित्र जे रविभाऊ भोरेचे आंबी गारगावचे, त्यांनी आम्हाला ही अं, पहिली सुरुवात आमची बारा वर्षापूर्वी त्यांनी केली.
बरोबर. ओके.
आणि आपला जो पहिला भाग आहे तो तो सुपर बाग आहे.
हां हां बरोबर.
सुपर पहिल्यांदा निघाला होता, त्यांनी आम्हाला चांगलंच केलं. आतापर्यंत बारा वर्ष बारा वर्ष आहे.
दहा वर्षाचा बाग झालेला आता, बारा वर्ष. बरोबर.
आणि इथं जे आहे ते राजूभाऊ मांडेकर यांचे साधा बागवा घेतला आम्ही आणि साधा बागवा घेतला आणि सगळ्यांचंच म्हणतो होतं, कारण आठ फूट खोल काळी माती आणि पाचव्या परसाला मुरुम आहे इथं, सगळं पूर्ण मातीच आहे.
बर बरोबर. बापरे, मातीच आहे.
परंतु याचे बेड तुम्ही पाहिले असतील, बेड बेडची हाईट दिली आणि प्रत्येक वेळेस आपण त्याचं पूर्ण बेड तयार करतो आणि परत तो फोडतोय.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे लिमिटेडचा जो प्रकार हो तो तो पूर्ण थांबून थांबून जातो.
निमेटोडचा प्रकार जो आहे तो पूर्णपणे थांबतो. बरोबर बरोबर
आणि याची संकल्पना अशी आहे का आपण दहा बारा वर्ष पंधरा वर्ष वीस वर्ष लोक बाग ठेवतात, हे आपले पाच वर्ष दहा वर्ष जरी निघला तरी एका एकरात एक हजार जाळ्या पहिल्याच निघाते सुरुवात, आणि दीड ते दोन हजार जाळ्या निघल्या, हजार रुपयाने जरी गेल्या तर वीस लाख रुपये एकर पडतो.
बरोबर. तरी बाप गेले पडतोय. बरोबर, शंभर टक्के.
मग याच्यापेक्षा आपल्याला काय अपेक्षित आहे? फक्त एवढे जे सात महिने आपण बाहेरचे नाद कमी करायचे, <laughs> राजकीय असो कोणते असो, आणि शेती एके शेतीच करायची.
हा बरोबर. शेत बरोबर आहे.
सात महिने लक्ष दिलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो आपण म्हणतो का आपल्याला काम नाही आता काही, माग माल उतरवलाय ते काम नाही, पण त्याला खरं काम त्यात रेस्ट पिरियडमध्येच आम्ही एकशे सत्तर गोण्या याला सेंद्रिय खत टाकलेले आणि तिथून पुढे पाऊस सुरू झालाय.
बरोबर. आणि काम नाही, मग रेस्ट पिरियड मध्ये खरं काम चालू. बापरे.
आता कोणी म्हणते याला फळच नाही काय, येडे बिडे काय, पण नाही, याचं काय का आपण रेस्ट पिरियड जसं आपली महिला डिलिव्हरी होती आपण कधी खायला देतो, हा अगोदर, आणि ज्यावेळी डिलिव्हरी झाल्यानंतरच हे करतो.
बरोबर बरोबर. हा बरोबर बरोबर. अगोदर. बरोबर बरोबर
तसंच या बागाचं सुद्धा त्याची खाली होतं मेहनत याची अशी तर पूर्ण याच्याबरोबर आम्ही ते बेड आहे खोडापर्यंत फो- फोडल्या जातात आणि नवीन मुळी सगळी तयार होते.
ओके. म्हणजे टोटल जुनी मुळी तुमची काढली जाते, त्याच्यामुळे न्यूमेटोडचा हा विषय तुमचा येत नाही.
लिमिटेड हा विषयच येत नाही आणि त्यामुळे मग हे बाग टिकण्याला आपल्याला जास्तीत जास्त मदत भेटते.
बरोबर. बरोबर. आता पहिल्या वर्षी तुमचं दुसऱ्या वर्षाचं आहे, ते तिसऱ्या वर्षाचं उत्पन्न आहे.
हे दुसरं वर्ष. हो, ते
तुम्हाला पहिल्या आणि दुसऱ्या वर्षी कसा उत्पन्नाचं कसं निघाल, किती जाळ्या निघाल तुम्हाला
आम्हाला पहिल्या वर्षी कमीत कमी सातशे ते आठशे झाले पहिल्याच वर्षी.
पहिल्याच वर्षी? एक हजार झाडांमध्ये.
पण धरला असं आहे की तो ज्या जून मध्ये लावला जून मध्येच धरला, म्हणजे बाराव्या महिन्यात बाराव्याच महिन्यात धरले, त्यामुळे झाडं कमी असल्यामुळे सातशे आठशे झाडापर्यंत आपलं गेलं आणि अं, त्याचं उत्पन्नही आपल्याला चांगलं भेटलं, कारण अं, दोन अडीच हजारपर्यंत त्यावेळेस जाळी विकली मागल्या वर्षी बी.
ओके. बाप. बरोबर.
पण फक्त काय झालं, पाऊस जास्त असल्यामुळे थोडासा लॉस आला आपल्याला मागल्या वर्षी.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण आता दीड ते आता साधारणतः दोन जाळीच्या पुढे जाळी उतरायला पाहिजे दुसऱ्या वर्षी.
नाही, झाडाची क्वालिटी पण तशीच आहे, कारण झाडाची जी साल आहे एकदम पातळ आहे आणि त्याच्यामुळे झाडाची अन्नद्रव्याची साठवण क्षमता आपल्याला दिसून येते.
हो.
आता याच्या काळ्या मातीमध्ये लोक बरेच लोक घाबरतात. आता लोकांना एक सल्ला द्या का आता डाळिंब क्षेत्र वाढू राहिलं, आता या काळ्या मातीमध्ये लोक एक तर नाहीच म्हणतात, द्राक्ष बागायतदार नाशिक मधले पण वाढलेत याच्यामध्ये डाळिंबमध्ये, ते कोण काळी माती, काळ्या मातीमध्ये भीती आहे का खरंच?
हा. हा. काळ्या माती वेगळी कुठलीही भीती नाही.
बरोबर.
आणि कारण आता आपण अं, तुम्ही बघ बघितलंय आता जुना बाग बघितला आपल्या दहा वर्ष काळी माती सात ते आठ फूट अशी कुठे म्हणते, याला गवळीच म्हणतो.
काळी माती. बरोबर.
आणि सात ते आठ माती ही त्याला कम्प्लीट पाच परस आहे, म्हणजे प- चाळीस फुट खाली मुरुम लागतो, त्याच्यामुळे काही काही कारणच नाही.
बरोबर. बाप, विषयच नाही.
आणि आतापर्यंत झाडं जाणं हे होणं अजिबात हे नाही जात, कारण आता बारा बारा वर्ष आमच्या अजून शंभर झाडं गेले नाही त्याची.
बरोबर. हा, पलीकडचा भाग येतो.
हो, पलीकडच्या बागेतली. म्हणून आपण फक्त वेळेवर त्याला अ, म- जे सुरशा आहे त्या सुरशेवर खरं काम करणं आपलं म्हणजे.
हा हा त्यालाच मेंटेन.
आणि चार महिने चौथ्या महिन्यात तिसऱ्या महिन्यात त्याला खोड फवारणी झालीच पाहिजे सुरशासाठी.
ओके. सोशियासाठी.
आणि ते मारल्यानंतर आपल्याला मला वाटत नाही झाडं जातील म्हणून. आणि सगळ्यात लोक अवघड म्हणतात किंवा खर्चिक म्हणतात, तर सर्वात सोपं काम हेच आहे.
डाळिंब.
आणि इथं ऊस कितीही केला आता चाळीस पन्नास टन पुढे ऊस निघत नाही.
बरोबर. नाही नाही
आता बारा वर्षात आम्ही ऊस हा प्रकार पूर्ण बंद केला.
बरोबर.
आणि काळ्या जमिनीतच बाग चांगला येतो व मालाची क्वालिटी भेटती आणि उत्पन्न वाढतं. तसं जरी म्हणलं आपण म्हणून हे त्याच्यात क्वालिटी दिसेल पण उत्पन्न कमी होईल.
शंभर टक्के उत्पन्न मग कमी, पण याच्यामध्ये हा,
तसं इथं उत्पन्न याच्यात खास काम जर केलं चौथ्या पाचव्या वर्षी जर झाड, आता आम्ही अंतर कमी ठेवल्यामुळं अं, हे झाड डेव्हलप डेव्हलप जास्त व्हायला जागा नाही, परंतु दोन झाडं लय झाल्या आपल्याला आणि याच्यापेक्षा जास्त काय आपण
बरोबर. लय जाळ झाडाला एक हजार झाडी गुणिले दोन जाळ्या केल्या तर ते भरपूर काहीतरी काहीच्या काही उत्पन्न होतं.
हा आणि किती भाव आता काही जरी झालं हजारच्या आता अजून डाळिंब येतच नाही, दहा वर्षात आलं नाही.
बरोबर. नाही ना, नाही आले मागच्या दहा वर्षात नाही आले हजार. बरोबर.
त्यामुळे मग आपल्याला त्याचे क- दहा नाही, आता बाराव्या वर्षी आम्ही त्यावेळेस पस्तीस दिलं म्हणजे सत्तर रुपये, त्याच्या आत तर कधी आलंच नाही.
सत्तर रुपये.
मग ते सगळ्यात जास्त उत्पन्न तेच आहे.
बरोबर, सत्तर रुपये किलो शंभर टक्के.
आणि
आणि अजून एक आहे, याच्यामध्ये सेंद्रिय का रासायनिक तुम्ही सगळ्यात जास्त
नाही, याला मी अं, रासायनिक खताचे वापर करतच नाही, करतच नाही.
करतच नाही बा. बरोबर.
मी सेंद्रिय खतच जास्तीत जास्त वापरतो. जे बाहेरून आणायची वेळ आली तरी चालेल, बाहेरलं खत जास्तीत जास्त प्रमाणात वापरतो.
ओके. बरोबर.
फक्त सुपर फॉस्फेट आणि निंबोळी पेंट वापरतो.
एवढंच. आता आपण यांच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये आहोत. विश्वास पटणार नाही, एका एकरामध्ये आंतरपीक किती आहे साहेब?
अं, चार.
चार आंतरपीक आहे. म्हणजे असा अवलिया शेतकरी आपण महाराष्ट्रात कुठं बघितला नसेल. आपण पहिल्यांदाच बघतोय शेती क्षेत्रातील काय असतं शेती ही माऊली यांच्याकडनं शिकावं. टोपण यांचं नाव माऊली म्हणून यांना म्हणतात. तर आपण पिकं दाखवतो तुम्हाला. जांभूळ आहे.
अद्रक आहे, चार फुटावरची डाळिंबची लागण आहे आणि आपण बघत असाल यांनी स्वीटकॉर्न मका केलेली आहे. मका याच्यासाठी केलेली आहे, उन्हाळ्यामध्ये या अद्रकला सावली राहून.
सावली राहू.
आपण याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. आता हे चार पिकं, पहिली गोष्ट डाळिंबामध्ये एक आंतरपीक घ्यायला लोक घाबरतात, घेऊ का नको असा विचार असतो. तुम्ही चार पिकं घेतलेली, तर मला पहिलं एक एका पिकाबद्दल सांगा. पहिलं जांभूळापासून चालू करू.
तर आपण जांभळाची संकल्पना अशी आली का आमचेच एक स्वाध्याय परिवारातले बंधू आहे आमचे, त्यांच्याकडे बारा वर्षापासून जांभूळ आहे.
बरोबर. बरोबर.
त्यांचे आहे पंचेचाळीस झाड, पंचेचाळीस झाडाचं त्यांचं उत्पन्न सर्वसाधारण पंधरा लाख रुपये स्वतः केलं तरी पंधरा लाख रुपये आतापर्यंत कधीच ते कमी झालेलं नाही.
अरे बाप. बरोबर.
आणि भानदास अवताडे म्हणून तर त्यांचे आणि बाकी ठिकाणी आम्ही बरेच तेराशे ते दोन हजार किलोमीटर मी फिरलो आणि पुढच्या पिढीत तरुण शेतीत यायला तयार नाही.
ओके. बरोबर. ओके. बरोबर.
मग आपल्याला न काही करता याचं उत्पन्न कसं चालू राहील याच्यासाठी जांभळाचा एक प्रयोग आपण केला. त्या जांभळाचा प्रयोग करीत असताना मला असं आलं का कमीत कमी आपण नाही केलं तर दहा हजार रुपये आपले दहा दहा लाख रुपये आपल्याला एकर हा पडतो साधारण जांभळाचा.
एकरी. बरोबर. आता मला एक सांगा, याची किती वर्षापासून फळ चालू होतं जांभळाचं?
पाचव्या वर्षी याचं फळ चालू होतं.
पाच वर्ष चालू आहे.
हो.
किती वर्षापर्यंत चालू राहतं?
आता हे आपल्या पिढीवर चालू राहणार, दोन पिढ्या चालू राहील. आपण जोपर्यंत हा आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत याचं चालू.
अरे बापरे. याची वयोमर्यादा तेवढी.
वय मर्यादा त्याला काही नाही. ते जांभूळ आहे आता आपण बघतोय का आपल्या मागल्या पिढीचे जांभूळ अजून काय आहेत ते
बरोबर. हा बरोबर बरोबर बरोबर
तर मग पिढीचा तो विचार करायचाच नाही काही, तो किती दिवस चालू आहे.
बरोबर. कंटिन्यू चालू आहे याचं. आता त्याची लागण किती बाय किती असते बाई?
आता तशी तेहतीस बाय तेहतीस लागण असली पाहिजे, पण हा माझा पहिला प्रयोग, या भागातला पहिला प्रयोग, म्हणून मी आता ती लागणचं अंतर जरा कमी केलं, पंचवीस बाय पंचवीस केलं.
बरोबर. बरोबर.
आणि पंचवीस बाय पंचवीस करून आणि याचं झाडं बसतो जसे साठ झाडं, साठ गुंठ्यात आपले साठ झाडं, मग साठ झाडं बसवण्याऐवजी आपण ती झाडाची संख्या वाढवली, मग एकशे पाच केली.
बरोबर. बरोबर. वाढवली. ओके.
मग ते असं आहे का बा आपण हे प्रयोग करीत असताना आपल्याला त्याच्यात अडचणी यायला नको पुढं, आणि पाच वर्ष प्रतीक्षा करायची आणि मग कुणी आंतरपिकाला धजत नाही, म्हणून त्याच्यात आंतरपीक मेन डाळिंब घेतलं.
बरोबर. बरोबर. भजत नाही. आता आपले डाळिंब घेतलेले.
हो.
बरोबर.
आता हे डाळिंब फक्त पाच महिने झाड आहे, हे पाच महिने पाच महिन्याचे झाड आहे.
बरोबर. पाच याला पूर्ण झाले.
हो. आणि आता हे बारा महिन्यात हे बारा महिन्यात बारा महिन्यामध्ये आपण हे झाड धरणार आहोत.
त्याच्यावर सगळी. बरोबर.
आणि जी आपली पहिल्यांदा अर्धा पाऊन जरी जाळी उतरली तर खूप झाली, हजार जाळ्या निघतील.
तरी खूप झाली.
आणि लोक पाच वर्ष म्हणतात हे धरलं पाहिजे, पण आता सहा वर्षाने आपण हे करू काय अं, जांभळ धरू, कारण ते परिपक्व मोठं झाड होऊन जाईल.
बरोबर. बरोबर. जांब जांभळ पकडून शंभर टक्के
आणि त्याच्यात आंतरपीक काय करावं म्हणून मी दीड टन अद्रकचं बेणं आणून ही अद्रक लावली.
खाली केलेले. बरोबर.
तेही अद्रकचं आता काढायला आहे, पण काढायला काढत असताना त्याचे भाव आता रिवर्स आलेले आहे, म्हणून आपण थांबून घेतलं थोडं.
बरोबर. रिवर्स. बरोबर. बरोबर.
अजून दोन महिन्यांना काढायचं, पण याला उन्हाळ्याची सावली आता झालेलं आहे, म- म्हणजे तिची सुकलेली, मग याच्या उन्हाना परत ते स्पॉट येऊ नये त्याच्यावर, तिच्या पाणी तर आपल्याला द्यावाच लागणार आहे.
बरोबर. वरची पत्ती अ, सुकलेली. बरोबर. बरोबर.
मग दुसरं काय पीक घ्यावं, मग शिटकॉन मकाला कायमचाच भाव असतो.
स्वीटकॉर्न मकाला.
हो, तर याच्यात आता तीन किलोचा आपण शिटकॉन मका लावली, अडीच हजार रुपये कि- किलोचा भाव आहे त्याचा.
बरोबर. बरोबर.
तर ती लावली, साधारणतः आपल्या याच्यातून दोन ते तीन लाखाची अपेक्षा उत्पन्नाची आहे.
बापरे, म्हणजे तुम्ही आंतरपीक चार केले, याचं उत्पन्न पाच वर्षातून चालू होईल जांभळाचं, अ, डाळिंबाचं बारा महिन्यात चालू होईल, हे तुमचं एका वर्षात अद्रक चालू होईल आणि तीन चार महिन्यात तुमची स्वीटकॉर्न मका चालू होईल.
हो. हो, बारा महिने अद्रक निघतंय. हो, आणि एका वर्षात अद्रक निघाल्यानंतर आपण लगेच डाळिंब धरणार आहे.
बरोबर.
म्हणजे खंड नाहीच आहे ना त्याला काही, खंड नाही कोणता.
लगेच दुसरं डाळिंब धरणार. शंभर टक्के, शंभर टक्के. पण पाच महिन्यात झाडाप्रमाणे पाच महिन्यात झाडाप्रमाणे झाडाची क्वालिटी पण तुमची चांगली दिसते ना, म्हणजे वाढ पण चांगली आहे.
हो हो, एकदम वाढ पण चांगली.
आता याला सुद्धा सेंद्रिय पद्धतीनेच तुम्ही सगळ्या पैसे.
याला सुद्धा सेंद्रिय, याला रासायनिक खताचा वापर फारच कमी.
बरोबर.
आणि सेंद्रिय खतोच आपला माझा स्वतःचा एस नाईन कल्चरचा सुद्धा प्रोजेक्ट होता.
ओके.
हो, तर ते जर एक किलो दीड किलो ते दोन किलो एक एकराला सोडले तर तुमच्या एक महिन्यात दोन तीन महिन्यात साधारणतः सर्व जमिनीत गांडूळ तयार होणार पूर्ण.
अरे बापरे.
आता ते मी आता एक माणूस आणि सगळंच करायचं म्हटलं नाही शक्य होत.
हो, नाही होत शक्य. बरोबर.
हो, तर मग ते आमचे बीडचे जोडीदार आहे, ते करतात, तिकडून आपण ते आणतो आणि ते पाण्यातून विरघळून ड्रीपमधून सोडून दिलं तर ते सेंद्रिय खत सगळ्यात चांगलं.
बरोबर. बरोबर. ओके. बरोबर. ओके.
आणि आमच्याकडं तसा गांडूळ खताचा प्रकल्प होता.
ओके.
हा, ते ते जर शेणखत का टाकत नाही आपण याला, का मूळ नाही नाही शेणखत टाकत नाही.
हां हां, शेणखत टाकतच नाही का? बा.
काय होतं, मुळकूच जी म्हणतो आपण झाड कुजतं किंवा हे होतं तर आपलं कच्चं ख खत असतं.
हा हा. शंभर टक्के.
मग ते कच्चं खत न वापरता त्याला आपण कमीत कमी वर्षभर पडून दिलं पाहिजे, त्याची प्रक्रिया केली पाहिजे, मग टाकलं पाहिजे, तर मग झाडाला त्रास होणार नाही आणि आपल्याच्यानं तेवढं होऊ शकत नाही.
प्रक्रिया केली पाहिजे. बरोबर. नाही होऊ शकत नाही.
म्हणून आपण ते गाड खत आणून गांडूळ खत तयार केलं तर सगळ्यात उत्तम.
बरोबर.
आणि सेंद्रिय खत भरपूर आहे बाहेर, ते वापरायचे.
बरोबर.
आणि ते कोंबड खत, लेंडी खत जे आहे ते शेवटचा एक डोस द्यायचा, म्हणजे मालाची चमक डाळिंबाची, आणि ते होतं.
हम्म. ओके. म्हणजे लेंडी खतानी.
हो, लेंडी खताचं वापरायचं आपलं कोंबड खत, त्याचा एक डोस करायचा.
बरोबर. ओके. बरोबर. मग त्यांनी क्वालिटी तुमची मेंटेन राहते फळाची.
हो, आणि पानगळ करत असताना आता लोक क्रॅकलॉन वापर, हे वापर, ते वापर. माझी आता तुम्ही जे काही पानगळ मागा सांगायचा विषय राहिला तुम्हाला, तर पानगळ ही आम्ही मीठ आणि झिरो बावन्न चौतीस याच्यावरच होती.
हा, पानगळ. बरोबर. हा.
झिरो पॉईंट पंचवीस ना माझं ते झालेलं आहे, दुसरं पन्नास झिरो म्हणजे मीठ मी आता तीनशे लिटरला तीन किलो, पहिलं ते दीड किलो घ्यायचं, नंतर तीन किलो घ्यायचं, दीड दीड दोन फवारे झाले का तीन तीनचे दोन करायचे, पहिलं पा पाच ग्रॅम घ्यायचं, झिरो बावन्न चौतीस दहा ग्रॅम घ्यायचं, नंतर पाच.
अरे बापरे. आणि मीठ किती घ्यायचं? बरोबर. बर. बरोबर. बर.